नमस्कार मित्रांनो, मी Pradnya Mhatre अर्थात तुमची Foodie Paddy. Marathi परंपरा जपणारा हे हॉटेल तुम्हा सर्वांना जरी सुपरिचित असलं तरी या हॉटेलमध्ये मिळणारी एक विशेष थाळी आपण सर्वजण पाहणार आहोत.
मला वाटतं आमच्या या थाळीमध्ये मराठी पारंपरिक पदार्थासोबत आम्ही कसल्याही याच्यामध्ये सोडा किंवा तुमचे कलर्स किंवा कसलंही काही वापरत नाही. जे अगदी नॅचरल पद्धतीने आपण ज्या घरात भाज्या बनवतो त्याच सर्व भाज्या आहेत. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तुम्हाला कडधान्याची भाजी एक असते, एक तुम्हाला फळाची भाजी आहे, एक पालेभाजी आहे, कढी, वरण, आमटी, पुरणपोळी हे आपलं एक महाराष्ट्राचं एक पदार्थ आहे पुरणपोळी, तोही आम्ही ठेवला आहे. आणि त्याच्यासोबत तूप, मोदक आणि तूप, जो गणपती बाप्पाचा मोदक आहे, जो आपल्या सर्वांच्या आवडीचा असतो तो मोदक.
या मराठमोळ्या प्रसादालय हॉटेलला नक्की भेट द्या. तुम्हाला संपूर्ण पत्ता अगदी नंबर आणि नावासह दिलेला आहे.